जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. 5 वर्षात 50,000 एकर द्राक्ष लागवड क्षेत्रात घट, उत्पादन खर्च वाढल्याने अन्य पिकांकडे कल. देशातील 18 कोटी 74 लाख शेतकरी कर्जबाजारी. भारताने माघार घेतल्यास होईल 5,720 कोटी रुपयांचे नुकसान, आयसीसी चिंतेत. पाकिस्तानने माघार घेतल्यास केवळ 635 कोटींचा फटका. खर्चाचा तपशील द्या अन्यथा उमेदवारी रद्द, निवडणुकीतील उमेदवारांना 23 डिसेंबरपर्यंतच मुदत. संसद चालावी ही इच्छा राहुल गांधी. सदन सतत ठप्प होत असल्याने सरकारला अदानी प्रकरणावर चर्चा नको असल्याचा आरोप. शेतकऱ्यांना पीक कर्ज आता कमी मिळणार, नाबार्डचे कडक निकष, जेवढा हिस्सा तेवढाच लाभ. मृत भाडेकरूचे दूरचे नातलग जागेवर हक्क सांगू शकत नाहीत, भाड्याच्या जागेवरील दाव्यावर उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. परभणी बंदला हिंसक वळण, जमावबंदी लागू, तणाव कायम. वाहनांची तोडफोड, पोलिसांवर दगडफेक, बाजारपेठ बंद. सहा आमदारांमागे एक मंत्रिपद, महायुती सरकारचा फॉर्म्युला. मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चेसाठी मुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार दिल्लीत. फक्त एक दिवसाचेच प्रशिक्षण मिळाले होते, बसचे चालक संजय मोरे यांचा दावा, नेमके काय घडले सांगण्यास नकार. जगातील सर्वात श्रीमंत भिकारी मायानगरीत, मुंबईत 1.4 कोटींचे फ्लॅट, मुले कॉन्व्हेंट शाळेत, पुण्यात अलिशान घर. महिन्याला 75,000 रुपये कमाई. दिल्लीत धडक देणारच, शेतकऱ्यांचा निर्धार, आज प्रार्थनासभेचे आयोजन. चालक दारू ढोसून आला आहे का, रोज होणार तपासणी. कुर्ला अपघात प्रकरणानंतर टीएमटी प्रशासनाला खडबडून जाग. एमपीएससीसाठी वयोमर्यादेत वाढ होणार, मागणीला मुख्यमंत्र्यांकडून अनुकूलता, 31 डिसेंबर 2027पर्यंत वयोमर्यादा. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.